ये तर म्हैस मग मावशीच्या घरासमोर. कुलदेवी तिथली म्हणजे हे बघा, मी इकडे हे मी ही. Is good morning, नमस्ते आणि जय श्रीराम. तर आज नाही का मम्मी, तर आज आम्ही नारळ वगैरे देवाला फोडायला चाललोय. आमच्या मावशीचं शेत शेवार बघा किती मस्त आहे, किती मस्त इथं बघा वातावरण आहे. तिकडं घर आहे मावशीचं, इथं सगळं मागं झाड बीड लावलेत मस्त, खूप मस्त वाटते इथं गावाकडे येऊन. म्हणजे एवढं म्हणजे 6 महिन्याच्या नंतर परत आली मी, खूप भारी वाटते इकडं वातावरण छान थंडगार, थंडीच्या दिवसात आली. हे मंदिर इथं नारळ फोडायचंय. हा कृष्णा, थांबा चप्पल काढू. तर नारळ फोडणं चालू आहे. किती भारी वातावरण बघा इकडं, मस्त. काल आम्ही नाही का, काल व्हिडिओ नाही काढला मी. काल तर मी खूप भाकऱ्या केल्या. मी माझी मामाची मुलगी पण आली आहे, ती मावशी, आम्ही सगळं मिळून नाही का मस्त भाकऱ्या केल्या खूप जण, म्हणजे नाही का 150च्या वर भाकऱ्या केल्या आम्ही. तुझा मित्र कुठे आहे रे? इथं गाय गुरकं बघा किती मस्त आहे. तिकडं थांबलेत ते, इकडनं जवळ आहे, अजून 3-4 जागेवर जायचंय नाव फोडायला. म्हणलं आता नाही का घरात बसलेले असते, म्हणलं तर चला मला पण घेऊन चला. मावशी म्हणली चल. इथलं हे शेत वगैरे मला म्हणजे 6 महिन्यानंतर परत आले. तर पहिले नाही का मागच्या वर्षी मी 5 वर्षानंतर मी माझ्या मावशीकडे आलते रिटर्न. तर आता मग आलती ह्या वर्षी 6 महिन्यापूर्वी आमच्या म्हणजे उन्हाळा सुट्टी. तर इथं खूप भारी, काल आम्ही खूप मजा केली. माझ्या मावशी, माझ्या मामाची मुलगी कालच आलती नाही का, आणि ह्या माझा मामाचा मुलगा. तर काल नाही का 11:30पर्यंत आम्ही इथं गप्पा शप्पा करत होतो, खूप म्हणजे खूप. <laughs> तर तिकडनं बघा कसं करत तोंड. <laughs> चला ना फोडणं चालू इकडे. झाडे फुल तोडले आता, आण ते पण आण, आण तोडून. तो काय म्हणते मी दिसला पाहिजे ब्लॉगमध्ये. हे ये मावशीला दे, जा जा मावशीला दे.
धन्यवाद.
हा पण इथं ते मला नाही भीती वाटते साप वगैरे यायचं इकडं जंगल बाबा, साप खूप येतात इकडं, म्हणून मला भीती वाटते बिना चपलेचं. तर चला नारळ वगैरे फोडू, दुसऱ्या मंदिरात जाऊ, तिकडे नारळ वगैरे फोडू, मग भेटू तुम्हाला.
खूप मजा येते.
चला भेटू आम्हाला. हा तुला मजा येते शेतामध्ये. <laughs> तोडून आणले फुल मी.
ही विहीर लय जुनी आहे आमची. विहीरचं काय रे?
15-20 वर्ष झाले या याला.
विहीर आहे काही कसलं काय रे, विहीर आहे का काही बोलते बघ हे माणूस.
काय बोलायचं आता?
आली आहे काय रे?
आम्ही चाललो ऑफिस.
चालला ऑफिस.
आता आम्ही आहे
आता आम्ही नेक्स्ट नेक्स्ट मंदिरला चाललो.
म्हणजे आता आम्ही नाही का दुसऱ्या मंदिराला चाललोय, तिथं पाया पडायला, तिथं नारळ फोडायला. तिथली पूजा झाली, चला जाऊ.
नाम काय माहिती रो.
ये तर म्हैस मग मावशीच्या घरासमोर. माझी नानी पण आली आहे, समोर थांबली नानी. काय आणले म्हणजे म्हैस आहे. <laughs> ताकद तर काही नाही पण कळशी उचलून आणते मस्त.
देव को
काय रे?
अरे, कळशी घेऊन चालले ते.
हा बघा, माझी मावशी इथं.
बाहुबली.
हे एक लक्ष्मीचं मंदिर आहे. हे बघा इथलं वातावरण. ऊन लागते आता जास्त. नारळ वगैरे फोडू. माझ्या हातात ना ए बघ, माझ्या हातात ना पंचपाळा दिले म्हणून मला नाही व्हिडिओ म्हणजे मोबाईल इकडे तिकडे करता येत नाहीये. ए आण, हे घे रे, पकड दे, पकडा पकडा. <laughs> स्माईल त्याची. हे छोटे छोटे बघ ना, पाणी गेलेले इथं, छोटे छोटे झाडे लागले, छोटे छोटे वातावरण इथलं. तर चला, नारळ वगैरे फोडू, मग भेटू तुम्हाला. इथलं आमच्या गावाकडे कळशी भरायचं काम चालू आहे माझं. इथं मंदिर, मंदिर तर का मंदिर का सेवालाल महाराजांचं मंदिर आहे.
अरे, मंदिर समज दाखव ना. हा, असं झूम.
हे बघा, इथं पाणी वगैरे धुणं चालू आहे. आणि हे आमचं गावाकडला हापसा, मावशी त्यांच्या. हे मंदिर आहे सेवालाल महाराजांचं. हे बघा इथं, हे बघा इथं सेवालाल महाराज आहेत. मस्त मंदिर आहे मोठं. माझ्या नानीचं तिकडं घर आहे. हेच 11 तारखेला शांती आहे. हे माझ्या नानीचंच घर आहे. पूजा वगैरे चालू आहे. आणि ह्या आणा भरतोय कळशी. मार जोर लगा के हैशा. भरलं, <laughs> झालं. चला.
काय करायचं बघूया.
धुवायचे काय नाही मंदिर.
चांगला आहे ना?
गोडे सगळ्या नाळाचं पाणी मीच पिते. पूजा केलं ना सगळ्या मंदिराचं, मी नाळाचं पाणी पिते.
इथे घे घे.
एक फोड. दोन एकच धुवून दे. चांगले. तिकडे पण नाव फोडायचं चालेल, तिकडे पण नाव. ह्यांचं तारक मेहता का उलटा चष्मा, तिकडे तारक मेहता का उलटा चष्मा. जेवण पागल झाले. त्यांनी खाल्लंय, माझ्या मावशीने खाल्ले, सगळे खात. हे मला ताटीकडे <laughs> मी थोडं ठेवले. चालू आहे, चालू द्या. जी की ना धनेरे किडे नाही ते आपले धान्यमध्ये होतात. मी किस सोडली, सॉरी. धान्यामध्ये किडे होत असतात, ते किडे मारत बसली ही. ओय नानी, ह्या सगळ्यात मोठ्या मामाचं घर आहे. ह्या पोरीचं आहे, ह्या पोरी, हे तुझं आहे, ह्या पोरीचं घर आहे. तर चला, नानीला बाय करू ना. आम्ही नाही का गणपतीच्या पाया पडायला चाललो. इकडे ना एक मानाचा गणपती आहे, तिथे पाया पडायला गपचूप चाललंय. घरात कुणालाच माहित नाही. हिने प्लॅन काढला, हिने प्लॅन काढला त्याचा, गणपती जायचं म्हणून. वाव, सनसेट बघा किती मस्त दिसतोय. आणि तिथनं बघा शेळी यायला लागल्यात. अय शेळी.
बकरी आहे.
बकरी पण आहे, शेळी पण आहे, म्हैस पण आहे.
चला इथनं की चढ आहे इथनं.
बकरी म्हणते.
इकडं सगळं गाव इकडं चढ आहे.
हा ब्रिज आहे, ब्रिज जायचं ब्रिज आहे त्या साईडला.
रस्ता बघा किती डेंजर. उतर, पडशील. <laughs> ह्या तिघे दोघी येडाले, मी पण आलं. इथं वडाचं झाड आहे एक, नाही तर मंदिर आहे, छोटं मंदिर आहे मस्त. इथं खूप दूर दुरून येतात माणसं.
हे बघा, आम्ही फुल घातलंय.
<laughs> फुल लावले तुम्ही इथनं का?
ते पण आम्ही ना चोरी करून घातलंय फुल.
म्हणते चोरी केले तिने फुल. हे बघ, इथं शाळा आहे साईडलाच, मम्मीची शाळा आहे. मम्मी पण ह्या शाळेत शिकली पहिले. पाया पडतं. गणपतीचं मंदिर, हे शाळा, इथं वडाचं झाड आहे, पट वगैरे. मस्ती चालू बघा यांची, गेले गेल्या मस्ती चालू. ते ना खाली म्हणजे जमिनीतून आलेत बाप्पा, कुलदेवी तिथली. म्हणजे मानाचे गणपती आहेत. जे काय आपण यांच्याकडनं मागतो ते पूर्ण होतं म्हणजे होतंच. मानाचे गणपती. इथं मी दरवर्षी पहिले यायची, पण ते जेव्हा तिथनं हे बनवलं ना, तिथनं खाली आलो आम्ही. ते पहिले नव्हतं, आता तर बनलंय ते, सरकारने आणलंय. तर हे छोटं मंदिर, पाया वगैरे पडू, निघू पटके, नाही तर नाही का मम्मी तिकडे माझी चांगलं चटणीच करेल घरी. कुणाला माहित नाही मी असंच लपून आलोय तिघी जणी. चला पाया पडू, मग भेटतो तुम्हाला.
Hi guys, bye.
<laughs> चला, ही माझी मामाची मुलगी क्युटी. हिचे केस खूप मोठे आहेत. मला हिचे केस खूप आवडतात, माझ्यापेक्षा मोठे, खूप म्हणजे खूप मोठे आहेत. तर चला पाया पडू.
तुझी पातळी पातळी.
चला आता पाया पडून आता आम्ही जातो, थोडं बसतो 5 मिनिटं, मग लगेच निघतो इथनं. ही बघा फुलं वगैरे घालून बसली. इथं जास्वंदाचं फुल आहे, पण ते देतील का नाही, नाही का सांगता नाही ना. इथं पण कुठंतरी हे बघा, इथं झाडाच्या मागे जास्वंद देतील का नाही सांगता येत नाही.
कोण नाही देणार. माझं फुल पडलंय.
नाही देत, मग पडू दे, काय करायचं आम्ही. तर बसू थोडं 5 मिनिट शांतपणे, मग आम्ही निघतो इथनं.
हे असं थोडी का.
भेटू आपण नंतर. बाय. मम्मी पण आली गावावरून, पुण्यावरून आले. मम्मी पप्पा आलेत, मामा आलेत, तिघ जण आलेत. मम्मीला भेटवतो तुम्हाला, भेटू. चला, कुठे चालले?
फोटो आमच्या
कुठे चालले? पोत हे पैसे टाकायचं पोत ना ते एका शिलेवाले मशीनला दिले, ते घेऊन चालले.
कोड्या.
हे आमची आजी आहे, लय आगाऊ आहे.
अरे तिला दे, आणेल जाऊन इथं जाय हिला. ही ना सगळ्या आळशी पोरगी, जायला कशाला खादीन.
हो काही
हा बघा येऊन झोपला इकडं.
हे आळशी पोरगा.
हा जाऊ द पिसादा दे दे पैसे दे जा.
दे 500 रुपये दे, चल दे दे.
लट्टू मुत्यारा आवता.
पैसे बघा, पैसे देते. आजीचं प्रेम.
500 रुपये दे. अरे आजी, यो बापरे, चिल्लर भरली आजी.
तिच्याकडे पैसे नसले तरी नाही का, मी जेव्हा जाते ना गाव पुण्याला तेव्हा ती मला पैसे देते.
हं? 500 रुपये दे.
पूछो क्या काम करते.
क्या काम करता है नानी ये?
सेंटरिंग.
ये क्या काम करते? होटले में खाता है.
हे लिंबू लिंबू.
हाँ, होटल में खाता है.
चौना.
चवना.
अच्छा अच्छा खाता है. क्या खाता है? हाँ?
बिर्याणी.
चटणी बनवली, हे चपाती. नानी, ह्याला काय बोलतात? ह्याला
लापडे लापडे.
ह्याला काय बोलतात? येन काय गस?
लापडे लापडे.
हा.
लापडे लापडे.
लापड.
लापडे लापडे, लापड नाही, लापडे.
अयो, लय तिखट आहे चटणी. ह्याला लापडे बोलतात, लापडे.
आजीने आयफोन 13 आणले.
वा बेटे वा, तू मौज कर दी.
ओ, आजी, आयफोन 13 घ्या.
लापडे बोलतात त्यांच्याकडे. तुमच्याकडे लापडे बोलतात ना इकडं? अरे, पुण्याला मराठ्याचं मध्ये बोलतात, इथं लापडे बोलतात. चला, खाऊ, आनंद घेऊ. तिकडे लय पाणी आण. पाणी कुठे? पाणी
काहीच नाही का. आता आमचा डोरेमोन भाकरी बनवतोय, बघ कसं बनवतोय. आमचं डोकरी आणि आमचं डोरेमोन. अख्खी जमीन हादरते.
ही आमची
आणि अख्खी जमीन हादरते, असली डेंजर. बघा, तुम्हाला एक दाखवतो, व्हायब्रेशन दाखवतो बघा.
जायचं.
व्हायब्रेशन बघा तुम्ही, कसं डेंजर होतंय.
आज जाऊ का मग लग्न जाऊ?
ठीक आहे.
अल्बम बघायला लागलेत. हे माझा फोटो कुठे आहे रे? मी पण आहे ह्याच्यात, लग्नात आहे, मामाच्या लग्नात. हे माझ्या सगळ्यात छोट्या मामाच्या लग्नातला फोटो, अल्बम आहे तिन्ही.
ही देख, देख पहिली.
बघू, हे बघा, मी इकडे. थांब ना, हात काढ ना. अरे थांब ना, मला बघू दे कोण कोण आहे. हे बघा, हे बघा, मी इकडे हे, मी ही आहे. आता तुझं मोबाईल थोडं वर करणार आहे भावा.
थाने मला गाव थाने.
तू कुठे? टॉर्च मार थोडा उपर कर की. हे बघ, इथं पण मी आहे. हे बघ, हे बघ, मी पण. <laughs> कोणाला बघते?
हातात बघा काय धरून बसली.
कुरकुरे खाते मी. पप्पा पण नाही.
हे टॉर्च मारे टेक मध्ये गाव थांब मग.
हे माझे मामा आहे सगळ्यात मोठे, माझे सगळ्यात मोठे मामा आहेत हे.
हा, ठीक आहे, चला.
अजून काय?
हे बघ, लखन सापडला, नागिन डान्स करतो. थांब, हे उजड. हा, इथे लखन नागिन डान्स करतोय. मी कुठे? मी ए, तू जो नाही.
ए, तू काय ते जुने आहे का? चला. हात मग. थांब,
तू कुठे? तू कुठे?
इथं इथं.
हा, थांबा, मला बघू दे. हा, कुठे जागो?
ओ, छे, थांब.
हे बघ, इथं.
इथं कृष्ण आहे.
इथं माझा भाऊ आहे.
हा मुलगा आहे. तू कृष्णा कुठे? लखन कुठे?
अरे, मी नाही येत हा.
ए, लखन नाही येतो, लखन नाही येत. हा तो छोटा वाला मुलगा.
स्वतः चेहरा
लहानपणीचा album.
हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण?
बॅटरी मारतो हे घे.
हे कोण आहे?
हे मी आहे.
काय ते? तू ये, गुड्डी, तू ये. हे वाला.
दाखव, त्याचं तोंड दाखव.
हे बघा, ही ये म्हणते.
बरं, तुझे.
हे
झाले बघून. हे अल्बम आहे आमच्या नानीकडे ठेवलेले. आमचे सगळे फोटो आहेत लहानपणी.
कसा आहे आमचा मामा, कसा आहे?
मामाच्या
जमिनी जाऊ, जमिनी तिसऱ्या रूम जाणार एवढं.
मग जाऊ दे, मग काय?
जा की आओ उसको. जा, जाऊ दाखव. इकडे पकड कॅमेरा, इकडे पकड.
कडी घाला का जरा. काय?
मी भाकरी केली आता. नानीने भाजीचं फोडणी दिली. आता नाही खात मी. चला आता, चला घरी जाऊ, मम्मीला भेटू. खूप टाइम झाले इथं बसली.
लढाई.
हा जो मुलगा दिसतोय ना, हा वाला आहे, हा मामाचा मुलगा.
आमचा आणा, आमचा आणा आहे, आमचा आणा आहे तो आणा. आणि आमचा
मारता अधिकार.
हा जो पोरगा आहे ना, हा वाला, हा बघा, तो हा आहे.
तो आणा आहे, आणा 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 आहे, आणा.
ही जी मुलगी आहे मामाची मुलगी आहे आणि हा मोठे सगळे मोठे मामा, हे जे पप्पा आहेत, हे जे
हे जे पण हे जे बरा.
आणि हे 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 आणि हे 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 नाही हे हे
दोघे पप्पा आहे.
हे आमचे पॉवरफुल
हे माझे मामा आहेत. आणि हे हे नाही का हे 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 पण मामा आहेत.
हे पॉवरफुल सपोर्ट सिस्टीम आहे आमचे.
आणि हे साईडचं आहे ना, हे साईडचं ते पण मामा आहेत. अजून मामा आहे, बस एवढंच आहे.
अरे कॅमेरा हल्ला माझा. जाऊ दे, ही इकडे जाऊ दे.
आणि आमचे आम्ही पण आहे ना इथं.
बोल.
हे आमचे सपोर्ट सिस्टीम मामा आहे.
हा बस.
गला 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 ते
हा हे माझ सॉरी लागलं.
आजोबाचा फोटो रे.
हे माझे नाना आहेत जे की आता नाहीये.
ए, वेल तो आम्ही काय करा.
नाना आहेत माझे. दिवा वगैरे लावलाय, शिवाजी महाराजांचा फोटो.
त्याचं पाणी
हा.
आता इथे नानीच राहते, मग एवढं कोणी साफ वगैरे करत, नानी एकटीच राहते इथं.
दे.
मी पण आहे.
तू पण आहे का?
हो.
हा मुंबईत राहतो, इथं नाही राहत.
आहे.
म्हणजे नानीकडे खूप
आली
यो माझा
खूप
माझ्या घरी दिवाळी, माझ्या आली माझ्या घरी दिवाळी.
माझा माझा घर.
वा वा बास.
चला टाळे.